नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी जास्ती दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल, जास्ती दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव चोपडा या ठिकाणी जास्तीचा दर आहे नऊ हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग या ठिकाणी जास्ती दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल.